घरामध्ये लक्ष्मी सदैव स्थिर राहण्यासाठी उपाय. नमस्कार मित्रांनो, Shri Swamisamarth. आपल्या सर्वांना नेहमी असे प्रश्न पडत असतात की घरामध्ये लक्ष्मी सदैव स्थिर राहण्यासाठी आपण असे काय उपाय करावे जेणेकरून आपल्या घरात माता लक्ष्मी स्थिर राहील. आपण खूप काम करतो आणि तसा पैसाही आपल्या घरात येत असतो, पण तो पैसा स्थिर राहत नाही. माता लक्ष्मी घरात येण्या अगोदरच तिचे जाण्याचे मार्ग ठरलेले असतात. आज आपण आपल्या घरात आलेली लक्ष्मी कशी टिकून राहील किंवा lakshmiprapti कशी होईल याविषयी थोडी माहिती आणि उपाय पाहणार आहोत. तर अशा प्रकारची आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत. पण त्याआधी व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी जर तुम्हालाही माता लक्ष्मीचा आशीर्वाद हवा असेल तर व्हिडिओ संपूर्ण बघा, व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये माता लक्ष्मी नक्की लिहा. तुमच्या घरामध्ये लक्ष्मी सदैव स्थिर राहणार. घरामध्ये लक्ष्मी सदैव स्थिर राहण्यासाठी नियम. आपण घरामध्ये घर झाडण्यासाठी जो झाडू वापरतो तो उभा ठेवायचा नसतो, झाडू आडवा करून ठेवायचा आणि तो आडवा ठेवताना झाडूचे तोंड दक्षिण दिशेस नसावे. झाडू हे लक्ष्मीचे प्रतीक आहे, म्हणून ही काळजी घेणे गरजेचं आहे. घरात जर मीठ सांडले तर ते मीठ कोणाच्याही पायाखाली येऊ देऊ नये. ते स्वच्छ भरून घेऊन पाण्यात टाकून द्यावे, कारण मीठ समुद्रात असते. लक्ष्मी माता ही समुद्रकन्या आहे. लक्ष्मी मातेचा आणि मिठाचा खूप जवळचा संबंध आहे, त्यामुळे मीठ कधीही पायाखाली येईल असे ठेवू नये किंवा खाली पडू देऊ नये. सायंकाळी म्हणजेच दिवा लावण्याच्या वेळेस पुढील तीन वस्तू कोणालाही देऊ नयेत. मीठ, झाडू आणि पैसे या तीनही वस्तू लक्ष्मीकारक आहे. संध्याकाळी लक्ष्मी येण्याची वेळ असते. घरातून लक्ष्मी, पैसे बाहेर जाऊ देऊ नये. त्याचप्रमाणे दही, ताक, लोणी, दूध या वस्तू गायीपासून प्राप्त होतात. गाय ही लक्ष्मी आहे, म्हणून या देखील वस्तू कोणालाही सायंकाळी देऊ नये. सूर्य मावळल्यानंतर घरातील कचरा, भाजीपाला व इतर वस्तू उकरड्यावर किंवा कचरापेटीत टाकू नये. बंद घड्याळ घरात लावू नये, कारण त्यांनी आपली प्रगती थांबते. पहिला, घरातील स्वच्छता. स्वच्छता ही लक्ष्मी देवीचे कृपेचे प्राथमिक आधार आहे. घरात नियमितपणे स्वच्छता राखणे आवश्यक आहे. झाडलेले, वादलेले, गंध व अवशेष साफ करा. झाडे व पाण्याचे होदाचे साफसफाई नियमितपणे करा.
प्रत्येक कोपऱ्यातील धूळ व घाण साफ करण्यासाठी विशेष लक्ष द्या, कारण अशुद्धता लक्ष्मी देवीची कृपा दूर करू शकते. दुसरा, vastushastra चे पालन. घराच्या vastushastra चे नियमाचे पालन करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. घराच्या वास्तुदोषांमुळे लक्ष्मी देवीची कृपा कमी होऊ शकते. उत्तर पूर्व दिशा म्हणजे ईशान कोन या ठिकाणी मुख्य पूजास्थान असावे. मुख्य दरवाजा नेहमी स्वच्छ आणि खुला ठेवा. घरातील विविध कोपऱ्यांची चांगली स्थिती तपासा आणि आवश्यकतेनुसार सुधारणा करा. तिसरा, नियमित लक्ष्मीपूजन. लक्ष्मी देवीची नियमित पूजा किंवा व्रत अति महत्त्वपूर्ण आहे. प्रत्येक महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पन्नास दिवशी किंवा दीपावलीच्या दिवशी विशेष पूजा करा. लक्ष्मी पूजनात विशेष लक्ष्मी स्वरूपाचा चित्राची किंवा मुळांची पूजा करा आणि गोड पदार्थ अर्पित करा. चौथा, लक्ष्मी देवीचे प्रतिमेची पूजा. घराच्या पूज्यस्थानात लक्ष्मी देवीच्या प्रतिमेचे स्थापन करा. प्रतिमा ठेवल्यानंतर तिची नियमित पूजा करा. पाण्याने स्नान करून त्याच्या फुलांची सजवा आणि दीप धूप लावून तिची आराधना करा. प्रतिमेचे आसपास स्वच्छतेची काळजी घ्या. पाच, धन व्यवस्थापन. धनाची योग्य व्यवस्थापन करून आपल्याला स्थिरता प्राप्त होईल. अनावश्यक खर्च टाळा आणि बचत वाढवण्यासाठी उपाययोजना करा. घरातील आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी एक आर्थिक योजना तयार करा आणि तिचे पालन करा. दीप सहावा, दीपक आणि कंदील. रात्रीच्या वेळी घरात दीपक व कंदील लावणे हे लक्ष्मी देवीची कृपा प्राप्त करण्यासाठी महत्त्वाचे आहे. दीपक किंवा कंदील घरातील नकारात्मकता ऊर्जेला दूर करतो आणि सकारात्मकता वातावरण निर्माण करतो. दीपावलीसारखा विशेष दिवशी घरात दिव्यांची सजावट करा. सात, सौम्यता आणि स्नेहभाव. घरात सौम्य आणि स्नेहपूर्ण वातावरण निर्माण करा. कुटुंबातील सदस्यांमध्ये सौम्यता, आदर आणि प्रेम असावा. घरातील वादविवाद आणि गोंधळ टाळा. सकारात्मक संवाद आणि सहकार्याने घरातील ऊर्जा स्थिर राहते. आठ, धार्मिक वाचन. धार्मिक आणि आध्यात्मिक पुस्तके वाचा. यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि लक्ष्मी देवीची कृपा आमंत्रण मिळते. विशेषतः भागवत गीता आणि अन्य धार्मिक ग्रंथाचे वाचन करा. नऊ, हळदी कुंकू. घरातील प्रमुख ठिकाणी हळदी कुंकू ठेवा. हे लक्ष्मी देवीच्या स्वागतासाठी एक साधन आहे.
विशेष शुक्रवारच्या दिवशी हळदी कुंकू ठेवल्यास अधिक लाभ मिळतो. दहा. ध्यान आणि योग साधना. ध्यान आणि योग साधनेद्वारा मानसिक शांती आणि स्थिरता प्राप्त करा. घरात एक शांत आणि सकारात्मक वातावरण तयार करणे लक्ष्मी देवीच्या स्थायित्वास मदत करते. नियमित ध्यान आणि योग साधनेद्वारा जीवनात समृद्धी व स्थिरता येईल. अकरा. आनंद आणि समर्पण. घरात नेहमी आनंद आणि समर्पण ठेवण्यासाठी प्रयत्न करा. लक्ष्मी देवीला आनंद व समर्पण हवे असते. दान, धर्म आणि इतर लोकांसोबत सहकार्य करणे हेही महत्त्वाचे आहे. रोज सकाळी फरशी साफ करताना पाण्यात थोडं मीठ, हळद आणि गोमूत्र टाकावे. हे पाणी तयार करून मग फरशी साफ करावी. असं केल्याने घरातील नेगेटिव्हिटी दूर होते. घराच्या मुख्य दरवाजांच्या उंबरठ्यावर आणि दरवाजा रोज सकाळी स्वच्छ पुसून द्यावा आणि त्यांची पूजा करावी. असं केल्याने माता लक्ष्मी प्रसन्न होते. आपल्या घरातील देवघर नेहमी घराच्या ईशान कोपऱ्यात असावा. घरामध्ये तुटलेल्या फुटलेल्या वस्तू किंवा फाटलेले कपडे ठेवू नये. ते कपडे जाळून टाकावे. असे केल्याने घरातील नेगेटिव्हिटी, नकारात्मकता दूर होण्यास मदत होते. प्रत्येक अमावस्याला माता लक्ष्मीला तांदळाची खीर नैवेद्य म्हणून दाखवावी. असे केल्याने माता लक्ष्मी प्रसन्न होते. त्याचप्रमाणे प्रत्येक अमावस्याला दूध किंवा दुधापासून बनवलेलं कोणतेही पदार्थ दान करावा. कारण असं म्हणतात की दुधापासून बनवलेली खीर दान केल्याने आपले पितर म्हणजे आपले पूर्वज तृप्त होतात आणि त्यामुळे आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी जे अडथळे येतात त्यांचे मार्ग मोकळे होतात. महादेवाच्या पिंडीवर उसाच्या रसाने अभिषेक करावा. असे केल्याने या घरात लक्ष्मी मातेची स्थिर राहते आणि आपल्यावर प्रसन्न होते. आपण आपल्या हाताची आणि पायांची नखं नेहमी मंगळवारीच काढावे. आपल्या घरातील देवघरांमध्ये श्रीयंत्राचं स्थापन करावे आणि त्यांची नियमित पूजा देखील करावी. श्रीयंत्रामध्ये अष्टलक्ष्मीचा आशीर्वाद असतो. असे म्हणतात की श्रीयंत्र माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांचे आसन आहे आणि माता लक्ष्मी व भगवान विष्णू आपले आसन सोडून कधीच कुठे जात नाही. त्यामुळे आपण आपल्या घरात श्रीयंत्राची स्थापना केली तर भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी सदैव आपल्या घरात स्थिर राहतील, त्यांचा आशीर्वाद आपल्यावरती राहील. आपल्या देवघरात आणि पूजेत माता लक्ष्मीच्या आसनात असलेले फोटो असावा. आपल्या घरातील स्त्रीरूपी लक्ष्मीचा आदर करावा, मग तो आपली आई, बहीण, बायको, मुलगी कोणीही असू शकते. घरातील स्त्री जर आनंदी असेल तर आपल्या घरात सकारात्मकता राहते. या सर्व उपायांबरोबर एकशे आठ वेळा लक्ष्मी मातेचे बीज मंत्राचा जप देखील आपल्याला करायचा आहे. हे उपाय लक्ष्मी देवीच्या कृपेला आकर्षित करण्यात आणि घरात समृद्धी व स्थिरता आणण्यात मदत करतील. हे साधण्यासाठी सातत्य आणि नियमितपणे हे खूप महत्त्वाचे आहे. अशा प्रकारे हे उपाय केल्याने आणि काही नियम पाळल्याने माता लक्ष्मी आपल्या घरात सदैव वास करते व लक्ष्मी मातेची कृपा आपल्यावर होते. त्याचप्रमाणे आपल्या आर्थिक अडचणी देखील हळूहळू दूर होण्यास मदत होते. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली? जर ही माहिती आवडली असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रपरिवारांमध्ये शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे त्यालाही क्लिक करा, जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला ऐकायला मिळतील आणि त्यामुळे आमचंही प्रोत्साहन वाढेल आणि आम्ही तुमच्यासाठी असे व्हिडिओ आणत जाऊ. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल, ऐकल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Shri Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. आणि हो मित्रांनो, कमेंट बॉक्समध्ये जय माता लक्ष्मीचा जयघोष करायला विसरू नका. माता लक्ष्मी सदैव तुमच्या घरात वास करील. ओम नमः शिवाय. जय जय माता लक्ष्मी माता. Shri Swami Samarth.